नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील असे स्वामी चरणी.
तर बघायला गेलात तर पाचशे रुपयाच्या स्टँडवर बघा आपला पूर्ण संसार ल म्हणजे बसतो. ह्याच्यामध्ये चहाचे टोप आणि एकात एक असे डाळीचा, आमटीचा, भाताचा सगळ्याचा टोप आहे असा. आणि ही ताटं ठेवलेली आहेत एकात एक अशी घालून. ही खणाची ताटं जी घेतलेली आणि हे माझ्या वहिनींनी दिलेले आहेत. तर इथे प्लेट असतात आणि चमचे मी दुसऱ्या ह्याच्यामध्ये ठेवते. आणि हे छोटे जेव्हा नाश्ता आपण करतो तेव्हा ते. आणि त्या साईडला बघा तांबे आणि ग्लास.
तुम्हाला सांगते मी, महिलांनी म्हणजे असं वाटतं ना आपल्याला की दोन पैसे आपल्या मुलांसाठी किंवा मुलांसाठी पण आपल्या स्वतःच्या खर्चासाठी पण किंवा अडीनडीला उपयोगी पडावे असे वाटतं ना. कधी कधी वेळ अशी सांगून म्हणजे सांगून येत येत नाही की कधी काय होईल ते. मग ते त्याच्यासाठीच तुम्हाला एक मी सांगते किंवा तुम्हाला माहिती पण असेल. हे कसं पहिल्यापासून मला माहितीच आहे, पण आता मी दुकान चालू केल्यापासून मग मी पण चालू केलं आता. तर हे तुम्हाला माहितीच असेल की हे डेली कलेक्शन आपण पतपेढीमध्ये गेलो ना का तिथे आपल्याला सांगतं. आणि आजकाल बँकामध्ये पण तुम्ही जाऊन चौकशी करू शकता किंवा पतपेढी असतात ना तिथे बघा वीस रुपयापासून दहा रुपयापासून रोजचे आपले पैसे म्हणजे आपल्या घरीच येतात ते. तिथे जाऊन फॉर्म वगैरे भरायचा आपण आणि डेली कलेक्शन चालू करायचं. म्हणजे निदान तुम्ही वीस रुपये करा, दहा रुपये करा, म्हणजे महिन्याचे बघा दहा रुपये केलात तरी किती होतात महिन्याचे, तीनशे रुपये होतात. वीस रुपये केलात तर सहाशे रुपये होतील. तर असे तुम्ही करू शकता. आणि बघा तुम्हाला आवडते काय, म्हणजे कसे आपले दोन पैसे साठले जातात आणि वर्षभर एकदम एकट्ठा केले की मग ते आपल्यालाच एकदम मस्त, जसं बीसी कसे असते तसंच हे असतं. आणि त्याच्यावर ह्याच्यावर कसं आपल्याला व्याज मिळतं. आणि सोनाराकडे आपण बीसी वगैरे टाकले की तिथे आपल्याला दोन म्हणजे दहा हजार आपण जमा केले की त्याच्यामध्ये आपल्याला दोन हजार रुपये मिळतात. तसं बीसी मध्ये कसं असं मिळत नाही, पण ती पण एक बचतच आहे समजा आपली महिलांची. म्हणजे महिला असं करायला गेलं तर खूप काही आहे. पण हे जे मी चालू केलंय ना आता डेली कलेक्शनचं, तर ते म्हटलं की तुमच्या म्हणजे तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला पण उपयोगी पडेल. तुम्ही फक्त पतपेढीमध्ये जाऊन चौकशी करा. म्हणजे रोजचा आपण जो भाजीपाला आणतो त्याच्यामध्ये आपले वीस तीस रुपये निघतात सहजच असे. कारण आपण लेडीज लोक काय करतो, दोन चार दुकान असे काढतो. जसं आपण दोनशे रुपयाचा ड्रेस समोरच्याकडे आपण कितीला मागतो, दीडशे रुपयाला. मग ते आपले पन्नास रुपये वाचले समजायचे. आणि असे रोजच्या रोज रोज काही आपण ड्रेस घेऊ शकत नाही, पण भाजीपाला तर आपल्या घरी रोजचा लागतो. मग त्याच्यात वीस तीस रुपये जरी निघाले ना तर तुम्ही असं पतपेढीत जाऊन असं बुक काढा आणि रोजची आपली म्हणजे फक्त त्यांना ॲड्रेस द्यायचा, घेताना मात्र पावती घ्यायची, ते तिथे सगळं आपल्याला माहिती देतात. तर ही अशी रोजची बचत आहे ना तुम्ही नक्की करा. जसा गल्ला असतो, पण गल्ल्यात कसं आपण जरा काय झालं की गल्ला फोडतो आपण, असं आहे. मग हे कसं तसं नाही, हे तुम्ही कसं आवर्जून आपलं कसं बँकेत जसं असतं ना तसं हे पतपेढीचं असतं. तर आणि कधी आपल्याला अडीनडीला लागले तर त्यातनं आपण इमर्जन्सीला काढू पण शकतो, असं आहे. तर तिथे फक्त जाऊन तुम्ही चौकशी करा, म्हणजे ही कशी महिलांची जी बचत असते ना रोजची, तर ती तुमची चालू करा तुम्ही, असं मला तरी वाटतं. किंवा चालू पण असेल तुमची, पण असं समजू नका की आप-, की आपण बाहेर आपलं दुकान असायला पाहिजे किंवा अजून काही व्यवसाय वगैरे, असं काही नाही. रोजचं तुम्ही असं घरगुती पण घरात बोलून पण तुम्ही तुमचे रोजचे डेलीचे पैसे देऊ शकता, असं आहे. तर चला, हे एवढं तुमच्याशी शेअर केलं. म्हणजे कसं तुम्हाला जर माहीत नसेल तर कधी कधी असं काय होतं की कोणाकोणाला माहिती नसतं, म्हणून मी या गोष्टी छोट्या छोट्या आहेत ना त्या सांगत राहते, म्हणजे कसं तुम्हाला पण त्याचा उपयोग होईल किंवा कोणाला माहिती असतं, पण ज्यांना माहिती नसतं त्यांच्यासाठी असते. तर असो, चला तुम्ही मात्र चौकशी करा पतपेढीमध्ये जाऊन की असं असं आम्हाला रोजचं डेली कलेक्शनचं बुक काढायचं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं ते सांगतील, फॉर्मॅलिटी पूर्ण करायला, आणि आपली रोजची बचत चालू होईल, असं आहे. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. तुम्ही तर सांगत नाही मला कधी कमेंट करून की तुम्ही कशात, मस्त मजेत आणि स्वस्त. तर आजचा व्हिडिओ असा बनवलाय की आजचा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवलाय की मी काय काय स्वयंपाक बनवलाय. तर आज माझी आई येते, भाऊ येतोय, वहिनी येते आणि भाच्या येते. तर त्यांच्यासाठी मी मस्तपैकी स्पेशल असं स्वयंपाक काय बनवलाय तर भाकरी, भात बनवलाय शेंगा टाकून, म्हणजे शेवग्याच्या शेंगा हे करून आमटी बनवले आणि मटर पनीर बनवलंय मस्तपैकी ग्रेव्हीवाला. आणि सगळी तयारी करून घेतली, सकाळपासून कामाला सुरुवात केली. तर आता थोडा वेळ बसले आणि माझं सगळं आवरून झालं तेव्हा एक मग एक कप बोली चहा पिते मस्त. तर चहा घेतलाय, साईला दूध दिलंय आणि ओम बसलाय. तर ग्रेव्ही तर मी पहिली बनवून घेतली होती साधी आणि सिंपल. तर कधी दाखवेन तुम्हाला कसं एकदम मस्तपैकी चमचमीत मटर पनीर बनवायचं, साधं आणि सिंपल घरच्या घरी. तर तसं बनवलंय आणि मेथीची भाजी बनवली दोन जुड्या. तर त्याच्यामध्ये फक्त कांदा आणि मिरची आणि हळद ॲड केले, बाकी काहीच नाही, ना खोबरं ना शेंगदाणा. आणि आता बसले थोडा वेळ चहा घेते आणि बोलली तर थोडा वेळ तुमच्याशी बोलते. तर असा आजची मी तयारी केली. धावपळ म्हणजे कशी, सकाळी पीठ वगैरे मळून दिलं सगळं चपात्या लाटणाऱ्या म्हणजे तिकडे दुकानामध्ये. आणि आज काय मी दिवसभर माझा वेळ घरातच घालवणार, संध्याकाळी त्यांची तयारी करून देणार आणि मग आज मी मस्तपैकी दिवसभर घरातच घालवणार. तर आजचा दिवस माझा असाच जाणार घरामध्ये. तर खूप दिवसानंतर बरं वाटतं. एक तर मी बावीस तारखेला होती घरी पूर्ण दिवस आणि त्याच्यानंतर आज तर असं आहे. तर चहा प्यायला गरम गरम. कोणाकोणाचं असं हे एक सवय आहे की कामं झाली की मग चहाचा म्हणजे किती पण वाजले तरी चहाचा एक घोट घेतला की कसं बरं वाटतं. म्हणजे कसं किती जरी नाही बोललो ना तरी चहा बनवण्याकडे म्हणजे जशी आपल्या कशी आपली रोजच्या कामांकडे पाय आपले धावतात तसे कामं झाली की मग ते चहा बनवण्याच्या इच्छेकडे आपले पाय बरोबर जातात की टोप घ्यावं, दूध घ्यावं, चहा चहापत्ती साखर घेतली, चहा बनवला, एक घोट घेऊन जरा बसलं की जरा बरं वाटतं, एकदम निवांत वाटतं असं आहे. नाही तर काय दिवसभर आपलं बिझी रुटीन चालूच असतं. तर कोण कोण माझ्यानंतर म्हणजे असं चहा पितं कामा जरा सांगा. माऊ इथे झोपलाय आमचा बघा, आणि इकडे ह्यांचं चालू आहे, हा दूध पितो इकडे, दादा माझा तिकडे बसलाय. तर चला
वाव.
एक उचल.
ठेवलेस नंतर काय साठी रात्री खावे. बारा वाजता. माझ्याकडे कुरकुर आहे.